तर आपण जो भोपळा घेतला होता तर तो मी आता असा कापून घेतला आणि त्याच्या इतक्या साऱ्या सीड्स निघालेत. तर एवढा मोठा भोपळा आहे. तर आता आपण या भोपळ्याची एक मस्त रेसिपी करणार आहोत, गोड रेसिपी. तर आपण आज बनवणार आहोत घाऱ्या, भोपळ्याचे घाऱ्या करणार आहोत आपण, पारंपरिक पद्धतीने करणार आहोत. भोपळा फोडला आणि एवढ्या भोपळ्याच्या सीड्स निघतात आतून आणि भोपळ्याला वास पण खूप भारी येतोय. एवढ्या सीड अजून निघतातच आहेत आणि एवढ्या सीड या मोठ्या वेगळ्याच सीड्स आहेत. आपण ह्याला आता किसून घेऊया या भोपळ्याला. वास तर भारी येतो है ना. तर आपण जो भोपळा घेतला होता तर तो मी आता असा कापून घेतला आणि त्याच्या इतक्या साऱ्या सीड्स निघालेत. तर एवढा मोठा भोपळा आहे. तर आता आपण या भोपळ्याची एक मस्त रेसिपी करणार आहोत, गोड रेसिपी. तर आपण आज बनवणार आहोत घाऱ्या, भोपळ्याचे घाऱ्या करणार आहोत आपण, पारंपरिक पद्धतीने करणार आहोत. तर इथे मी भोपळा एवढा किसून घेतला, जो अर्धा भाग केला होता त्याच्यातले हे 2 पीस राहिलेत आणि मी अर्धा इथे किसून घेतला, म्हणजे 2 वाटी मी इथे किसून घेतला आहे. हे बघा, घाऱ्यांसाठी लागणारं साहित्य दाखवते तुम्हाला. इथे मी पीठ घेतलं आहे गव्हाचं आणि हे 2 वाटी किस आहे भोपळ्याचा. तर त्याच्यासाठी मी ही 1 वाटी गूळ घेतला आहे. तर ह्याच वाटीने मी मोजून घेतलं होतं किस. तर ह्या 1 वाटी गूळ आहे. इथे मी खसखस घेतली आहे, थोडंसं मीठ, कारण गोड आहे म्हणून थोडंसं किंचित मीठ घालणार आहे, जायफळ, वेलची पूड आणि इथे मी दोन चमचे तांदळाची पिठी घेतली आहे. आपल्याला तूप लागणार आहे 2 चमचे आणि तळण्यासाठी तेल. तिला आपल्या सुरुवात करूया लवकर. आपण आता 2 चमचे तूप घालूया आणि हा भोपळ्याचा किस आपण याच्यामध्ये शिजवून घेऊया. बंद आहे की चालू आहे? तर आता तुपामध्ये हा आपण किस चांगला भाजून घेऊया मस्तपैकी, ह्याचा कलर बदलेपर्यंत. आपण पारंपरिक पद्धतीने करतोय म्हणून मी हा भाजून घेते. तुम्ही कुकरमध्ये पण शिजवू शकता, पण त्याच्यामध्ये थोड्या चवीमध्ये आपला फरक पडू शकतो, म्हणून मी कुकरमध्ये शिजवून नाही घेतलाय भोपळा.
तर आपण वाफ द्यायला ठेवला होता भोपळा, आपण वाफ काढून बघूया. भोपळ्याचं एक आहे की भोपळा लगेच शिजतो, बट भोपळा जर जून असेल ना तर भोपळ्याला थोडा शिजायला टाईम लागतो. तर आपला भोपळा आता शिजलाय, मी त्याला वाफ दिली होती 2-3 मिनटं. आता आपण ह्याच्यामध्ये गूळ ॲड करूया. तर आता 2 वाटी आपला भोपळ्याचा किस होता, तर 1 किंवा पाऊण वाटी तुम्ही गूळ त्याच्यात टाका. तर मी हा गूळ टाकते. तुम्हाला जसं कितपत गोड हवं आहे किंवा काय. आता ह्याला पाणी सुटेल हळूहळू. गूळ टाकले, आता ह्याला पाणी सुटेल. आपल्याला ह्या गुळाच्या अशा गाठी ठेवायच्या नाही आहेत, त्याच्यामध्ये गुठळ्या व्हायला द्यायच्या नाही आहेत. तर हळूहळू आता हा गूळ विरघळायला लागेल. तर थोडंसं आपल्याला हे घट्टसर करायचं, जास्त पण घट्ट नाही करायचं, म्हणजे पीठ नाही तर पीठ आपलं त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ टाकल्यावर ते भिजलं जाणार नाही त्याच्यामध्ये. तर आपल्याला हलकं पातळ पण ठेवायचं आहे. तर मी आता सगळा गूळ टाकून घेतला. 1 वाटी जो मी गूळ घेतला होता तो मी गव्हाच्या पिठाच्या याच्यानुसार हा 1 वाटी टाकला आहे, कारण जसं आपण गव्हाचं पीठ टाकलं तर त्याचं थोडासा गोडसरपणा कमी व्हायला नको म्हणून. आणि आता मी असा चांगला गूळ असा फेटून घेणार आहे, कारण जेणेकरून त्या जर गाठी असतील गुळाच्या तर ह्याच्यात एकत्र होतील त्या. तर त्याच्यामुळे आपल्याला हे सतत असं हलवत राहायचं आहे आणि जास्त पातळ पण नाही करायचे आणि जास्त घट्ट पण नाही ठेवायचं आहे. जसं पीठ मावेल ह्याच्यामध्ये त्यानुसार आपल्याला हे ठेवायचं आहे. म्हणून मी जरासं सैलसर ठेवणार आहे. तर हे झाल्यावर आपल्याला हे थंड करायचं आहे. थंड झाल्यानंतरच आपल्याला ह्याच्यामध्ये गव्हाचं पीठ ॲड करायचं आहे. इथे मी किस काढून ठेवले हा थंड व्हायला. तर आता ह्याला 10-15 मिनटं आपल्याला थंड व्हायला द्यायचं आहे.
बोला.
तर आपला हे भोपळ्याचा किस थंड झालं आहे, गूळ आणि आपण टाकून ठेवलेलं ते. आता आपण ह्याच्यात पीठ ॲड करूया. तर जसं मावेल तसं मी हे गव्हाचं पीठ थोडं थोडं ॲड करते. आणि हे तांदळाचं पीठ घेतले मी 2 चमचे, तर ते सुद्धा आता टाकूया आपण. जितकं मावेल तितकंच आपल्याला हे थोडं थोडं करून टाकायचं आहे. तर आता मी 1 वाटी घेतलं होतं गव्हाचं पीठ. थोडंसं मी मीठ टाकणार आहे आता याच्यामध्ये, थोडंसं किंचित, कारण गूळ आहे. ही खसखस आहे ती टाकणार आहे. तुम्ही वर पुऱ्या करताना सुद्धा लावू शकता, बट मी याच्यामध्येच ॲड करणार आहे खसखस.
तर 2 चमचे खसखस होती. मी पूर्ण गव्हाचं पीठ आणि तांदळाचं पीठ आता टाकून घेतलं आहे. मी आता याच्यात थोडंसं जायफळ ॲड करते. तर मी जायफळ थोडं किसून टाकते आणि थोडी वेलची पूड टाकायची आपल्याला, मस्त चवीमध्ये फरक पडेल आपल्या वेलची पूडने जायफळने. हे असं एकत्र करून मी थोडं थोडं टाकणार आहे. तर अर्धा चमचा आपण वेलची पूड टाकणार आहोत. आणि आता ह्याच्यात अजून पीठ थोडं टाकून आपल्याला छान असं घटसर आणि मळून घ्यायचं आहे पीठ. जसं चपातीचं पीठ मळतो, सैल पण नाही आणि एकदम घट्ट असं कडक नाही, मध्यम असं पीठ आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. मी दाखवते तुम्हाला. आणि आता हे मी पीठ मळून घेणार आहे, घेते तोपर्यंत. तर मी याला 2 वाट्या गव्हाचं पीठ टाकून पीठ मळून घेतलं आहे. मला 2 वाट्या गव्हाचं पीठ लागलं आणि हे बघा पीठ इतकं घट्टसर मी मळलेलं आहे. आणि आता आपण ह्याला ठेवायचं नाही जास्त वेळ. तुम्ही ठेवायचं असेल तर तुम्ही हे एक रात्रभर आधी भिजवून मुरत ठेवू शकता, खूप छान लागतं तसंसुद्धा. बट तेल एवढंच होईल की तुमचं तेल जरा जास्त घेतलं जाईल, हे शोषून घेतील वडे, त्यामुळे मी जास्त वेळ हे ठेवणार नाही. जसं केले तसंच मी हे लगेच करायला घेणार आहेत. ॲक्च्युली घाऱ्या हे थापायचे असतात, पण आता टाईम नाही त्याच्यामुळे आपण लाटू शकतो. हे असं घेऊन आपल्याला ह्या घाऱ्या अशा अशा थापायच्या आहेत. थोडंसं पीठ घ्यायचं आणि असं थापायचं. तर ते मी तुम्हाला आता दाखवणार आहे. तर फक्त मी जस्ट दाखवलं की आपल्याला अशा पीठ इतकंसं घट्ट करायचं आहे, मळायचं आहे. जास्त सैल मी मळलेलं नाही आहे. तर आता मी घाऱ्या करायला घेते. आता आपण घाऱ्या करायला घेऊया. तर आता मी सांगितले तुम्हाला की घाऱ्या ह्या थापायच्या असतात. तर हे थोडंसं असं पिठात हलकं डीप करून आपल्याला हे घाऱ्या अशा थापायचे आहेत. जसे आपण वडे थापतो तसे हे थापायचे आहेत. पण टाईम नसतो त्याच्यामुळे आपण ह्या लाटून पुऱ्याप्रमाणे करायचे आहेत आपल्याला. तर मी आता हे एक एक थापून घेते. तर फक्त हे मी दाखवते की थापायचे असतात हे घाऱ्या, पण आता मी सुद्धा हे लाटून घेणार आहे. आणि मी बघत होती की थापताना हे आपल्याला पीठ व्यवस्थित होतं आहे की नाही, बट आपले छान झालेत घाऱ्या आणि खसखस पण दिसते आतमध्ये. तर आता मी गोळा घेतला आहे आणि हलकासा हा कोरड्या पिठामध्ये डीप करायचा आहे आपल्याला. आणि आपण जशा पुऱ्या करतो तसं आपल्याला करायचं आहे. जास्त पीठ नाही लावायचं आहे, जस्ट हलकंसं असं पीठ लावून घ्यायचं आहे बघा. आणि आपल्या हे छान लाटले जातात बघा.
मी आता एवढा मोठा गोळा घेतला आहे आणि ह्याच्या आपण 3 तरी घाऱ्या करू शकतो. जसं आपण एक छोट्या छोट्या गोळा घेण्यापेक्षा ह्याची मी चपाती लाटेल आणि मग आपण त्याच्या पुऱ्या करून घेऊया. हलक्या हाताने आपल्याला लाटायचे. हे बघा, जास्त पीठ लावायची पण गरज नाही, आपोआप फिरलं जाते. खाली चिपकायला नाही पाहिजे म्हणून आपण पीठ लावतो. जर जास्त पीठ वापरलं गव्हाचं पीठ मळताना तर तेवढे पिठाची चव जास्त होते, त्याच्यामुळे हलकंसं कमी पिठामध्येच आपल्याला हे मळून घ्यायचे, थोडंसं सैलसर ठेवायचं आहे. तर आता हे अशा भांड्याने, धार अशी असणाऱ्या भांड्याने पुरीची आपण ह्या पुऱ्या करून घेऊया. म्हणजे टाईम पण वाचतो आणि पटकन होतात. तर इथे मी घाऱ्यात लाटून झालेले आहेत. आता हे आपण एक एक तळून घेऊया. मी तेल तापत ठेवलं इथे. मस्त अजून एक लाल कलर तुम्ही. जोपर्यंत वरती येत नाही तोपर्यंत आपल्याला हलवायचं नाहीये. लाल कलर थोडंसं आपोआप कलर अशा पद्धतीने तळून घ्यायचे. जास्त त्याला हलवायचं नाही, हलवलं की त्या फुटू शकतात. आता मी सगळ्या घाऱ्या तळून घेतलेल्या तर आपल्या ह्या मस्त घाऱ्या तयार झाल्या आहेत, एकदम नरम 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 आणि अजिबात तेलकट नाही आहेत, काहीच नाही आहे. बघा तुम्ही बघू शकता, तेलकट तर अजिबातच दिसत नाही आपल्या घाऱ्यांमध्ये. आणि तुम्हाला एक मी तोडून दाखवते घारा. हे बघा मस्त नरम झाले. हे बघा आतमध्ये असं गूळ पण दिसायला लागले, एकदम नरम नरम घारा झाले.
आणि ह्या घाऱ्या तुम्ही प्रवासात सुद्धा घेऊन जाऊ शकता. आणि जर का तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला माझ्या लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.